नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि विस्तार. सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त बाळशास्त्री जांभेकर यांचा आज जन्मदिवस म्हणून ओळखला जातो. तानुबाई बिर्जे यांना विनम्र अभिवादन करून यावेळी स्वतंत्र पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष मनोज नगरनाईक, तालुक्याचे अध्यक्ष गजानन धंदरे, उपतालुका अध्यक्ष संतोष आठवडे, सिद्धेश्वर निर्मळ सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय पत्रकार संघ नवी दिल्ली यांनी हा सत्कार व अभिमान सोहळा साजरा केला. मायभूमी न्यूजसाठी मुख्य संपादक गजानन बुलढाणा.
आज दिनांक सहा जानेवारी पत्रकार दिन. आचार्य आद्यप्रवर्तक बाळशास्त्री जांभेकर आणि तानुबाई बिर्जे यांना विनन विनम्र अभिवादन. आज राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ नवी दिल्लीतर्फे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ नवी दिल्ली याचे यांचे पूर्ण पदाधिकारी उपस्थित होते. तसेच सर्व पूर्ण नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.